भारती शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड नागेवाडी कारखान्याच्या 2025-26 गळीत हंगामाच्या मिल रोलर पूजन संकल्प युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा उद्योजक रोहनदादा लाड यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर. डी. पाटील यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र (आप्पा) लाड यांनी असे सांगितले की, येणाऱ्या गळीत हंगामात आपण जास्तीत जास्त गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवून कारखान्याची गाळप क्षमता वाढवण्यासाठी विस्तारीकरण प्रकल्पाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्याचबरोबर इतर यंत्रसामुग्रीची साफसफाई, दुरुस्ती व देखभालीची कामे सुरू आहेत. शेतकऱ्यांनी ऊसाच्या नोंदी करून जास्तीत जास्त ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे. यावेळी कारखान्याचे chief engineer M. S. Patil, chief chemist V. P. Suryavanshi, Shripati शुगरचे general manager M. P. Joshi, शेती अधिकारी एम. जे. मोहिते, स्टोअर किपर ए. ए. पाटील, assistant HRP D. Sutar, purchase assistant A. A. Swami, assistant engineer R. A. Chavan, A. T. Kamble, S. A. Jadhav, A. Electronic engineer P. N. Patil, institute engineer V. S. Patil, manual chemist S. M. Salunkhe, A. S. Parale, ऊस पुरवठा अधिकारी एस. बी. मोरे, सुरक्षा अधिकारी जी. डी. निकम, घानवड गावचे सरपंच प्रवीण रावताळे, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी, कामगार वर्ग उपस्थित होते.